ndt न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा तालुक्यात घरफोडीचा धडाका, पन्नास ते साठ लाखांचा ऐवज लंपास. शहादा शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर, प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी, नागरिकांची मागणी. नंदुरबार पोलीस दलाला नव्या वाहनांची ताकद. प्राध्यापिका रुकसाना शहा 'क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श स्त्री शिक्षिका' पुरस्काराने सन्मानित. शाळेच्या वाहनाला ट्रॅक्टरची धडक, विद्यार्थी सुखरूप बचावले. एसटी भाडेविरोधात सेनेचे चक्काजाम आंदोलन. श्रीमती लाडकोरबाई शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यातील टेंबे सारणखेडा येथे धाडसी घरफोडीची घटना घडली असून इंद्रसिंग गिरासे यांच्या घरातून चोरट्यांनी सुमारे पन्नास तोळे सोने आणि दीड लाख रुपये रोख असा पन्नास ते साठ लाखांचा मुद्देमाल लंपास केला आहे. गिरासे कुटुंबीय नातेवाईकांच्या निधनानिमित्त रजाळे येथे गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घरावर डल्ला मारला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांसमोर चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. या वाढत्या घरफोड्यांच्या घटनांमुळे ग्रामीण भागातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी, श्वान पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केली आहे. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. शहादा शहरात वाहतूक कोंडी हा रोजचाच विषय बनला आहे. रस्त्यावर मोकाट फिरणारी जनावरे, अव्यवस्थित पार्किंग, बेशिस्त वाहन चालक आणि प्रवासी वाहने रस्त्यावर थांबल्यामुळे शहरातील प्रमुख भागांमध्ये वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. चार रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होते. मात्र या ठिकाणी वाहतूक पोलीस कमी असल्याने कोंडीची समस्या अधिक गंभीर बनली आहे. नागरिकांनी शहादा पोलीस व नगरपालिका प्रशासनाने संयुक्तरित्या उपाययोजना करून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी केली आहे. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा.
प्रजासत्ताक दिनाच्या विशेष सोहळ्यात नंदुरबार जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत नवीन तेरा पोलीस वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या वाहनांमुळे जिल्ह्यातील पोलिसी व्यवस्थेला नवे बळ मिळणार आहे. यावेळी खासदार गोवाल पाडवी, माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या नवीन वाहनांमुळे जिल्ह्यातील सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा होऊन नागरिकांना अधिक वेगवान आणि प्रभावी सेवा मिळण्यास मदत होईल. Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील वडाळी येथील जी एस विद्यामंदिर कला विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालयाच्या गणित विषयाच्या प्राध्यापिका रुकसाना सिराजुद्दीन शाह यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श स्त्री शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्राध्यापिका शाह यांची शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याच्या आधारे त्यांची निवड करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. शाह यांच्या या सन्मानाबद्दल संस्थेचे अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व संचालक अभिजित पाटील, विकास इंग्लिश मीडियमच्या समन्वयिका प्रीती पाटील आणि संचालक मंडळाने त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
माझे नाव रुकसाना सिराजुद्दीन शाह. मी जी एस विद्या मंदिर वडाळी येथे विज्ञान विभागात गणि मॅथमॅटिक्स या विषयासाठी प्रा कनिष्ठ प्राध्यापक म्हणून कार्य करत आहे. तर आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. तर हा सुनील माडी यांच्या मातोश्री कमलाबाई माडी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा हा आदर्श शिक्षक पुरस्कार आहे. या पुरस्कारामुळे स्त्री शिक्षणाला खूप मोठा भरीव असा आधार मिळा मिळ मिळत आहे. तर या पुरस्काराचा मी पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व आयोजकांचे मी या ठिकाणी आभार मानते.
Bureau report, N D T news. विटांनी भरलेल्या ट्रकची आणि चावरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणाऱ्या खाजगी वाहनाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ धडक झाली. या अपघातामुळे वाहनातील विद्यार्थी घाबरले असले तरी चालकाच्या प्रसंगावधानामुळे कोणालाही दुखापत झाली नाही. सर्व विद्यार्थी सुरक्षित असून त्यांना दुसऱ्या वाहनाने शाळेत पोहोचवण्यात आले. दरम्यान खाजगी शालेय वाहन चालकांनी घाई गडबड न करता सुरक्षित आणि सावधपणे वाहतूक करावी अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau report, N D T news. S टीच्या पंधरा टक्के भाडेवाढीच्या विरोधात धुळ्यात सेना उद्धव गट पक्षाने चक्काजाम आंदोलन केले.
राज्यातील एस टी बस सेवेची दयनीय अवस्था असताना भाडेवाढ करण्याच्या सरकारचा निर्णय अन्यायकारक असल्याची टीका आंदोलकांनी केली आहे. महिलांना अर्ध्या तिकीटची घोषणेनंतर सामान्य प्रवाशांवर वाढीव भार टाकला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे, तसेच धुळ्यातील बसस्थानकांची त्वरित दुरुस्ती करावी, अशी मागणीही आंदोलकांनी केली. या आंदोलनात माजी आमदारांसह स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या आठ दिवसापूर्वी एस टीमध्ये पंधरा टक्क्याची दरवाढ त्या ठिकाणी सुचवली. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं की दरवाढ झाली आणि maharashtra राज्य एस टी प्राधिकरणाने परिवहन मंत्र्यांना देखील या संदर्भामध्ये विश्वासामध्ये घेतलं नाही. कालच maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं की एस टीची अवस्था अत्यंत खराब असताना ही दरवाढ करणे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे एक प्रकारे या महायुती सरकारच्या मंत्र्यांमध्ये, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी एस टीच्या दरवाढी बाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. पंधरा टक्के दरवाढ ही अत्यंत अन्यायकारक आहे. एकीकडे संपूर्ण महिला वर्गांना त्या ठिकाणी एस टी बसेस त्या ठिकाणी फ्री करत असताना ते सर्वसामान्य नागरिक एस टीने प्रवास करतायत, त्यांना पंधरा टक्के दरवाढ या ठिकाणी केलेली आहे. मुळातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व एस टी डेपो हे भंगारामध्ये निघालेले आहेत. अत्यंत वाईट अवस्था संपूर्ण एस टी डेपोची झालेली आहे.
Bureau report, N D T news. Shahada येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्ट संचलित श्रीमती लाडकोबाई प्राथमिक व माध्यमिक शाळेत सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी कवायत, पिरॅमिड, देशभक्तीपर गीते व भाषणे सादर केली. तसेच विविध वेशभूषांमध्ये सहभाग घेतला. आनंद बाजाराचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा.